भारतीय गणिततज्ज्ञ श्रीनिवास यांचा जन्मदिन गणित दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिनाचे औचित्य साधून एल.पी. इंग्लिश स्कूल खेड येथे गुरुवारी 21 डिसेंबर आणि शुक्रवारी 22 डिसेंबर या दोन दिवशी गणितोत्सव साजरा करण्यात आला. पहिल्या दिवशी अचूक आकडेमोड स्पर्धा घेण्यात आली, तर दुसऱ्या दिवशी पाढेपाठांतर स्पर्धा आणि प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आली. या कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक बाळासाहेब भगत, प्रशालेचे पर्यवेक्षक शिवाजी चव्हाण सर, शिक्षक प्रतिनिधी मसेकर सर, गणित शिक्षक सुनील निर्मळ सर, रेखा सकुंडे मॅडम, पाटोळे मॅडम तसेच खेडेकर सर, तांबे सर उपस्थित होते. भगत सर, शिवाजी चव्हाण सर यांनी गणित दिवसाच्या शुभेच्छा दिल्या.